विरार पूर्व भागात महावितरण कंपनीचा अनागोंदी कारभार सुरू असून अपुरे मनुष्यबळ आणि जुन्या वायरी आणि साधन सामुग्रीमुळे वेळी अवेळी कधीही लाईट जाणे, तरीही अवाजवी वाढीव बिल येत असून बिल त्वरित न भरल्यास पूर्वसूचना न देता वीज पुरवठा खंडित करणे, जुने फॉल्टी मीटर न बदलणे, लाईट गेल्यानंतर चौकशीसाठी फोन केल्यास स्थानिक कार्यालयातील फोन व्यस्त असणे या आणि इतर प्रलंबित मागण्यांसाठी अतिरिक्त कार्यकारी अभियंता विरार पूर्व उपविभाग महावितरण कार्यालय वरद विनायक लेन जीवदानी रोड या ठिकाणी याबाबत विचारणा करण्यासाठी मनवेलपाडा विभागातील सर्व नगरसेवक, विविध गृहनिर्माण संकुले, चाळ कमिटी पदाधिकारी, स्थानिक नागरिक, विभागीय कमिटी पदाधिकारी, सदस्य, महिला मंडळ कार्यकर्ते यांनी अतिरिक्त कार्यकारी अभियंता विरार पूर्व उपविभाग महावितरण कार्यालय वरद विनायक लेन जीवदानी रोड या ठिकाणी विचारणा केली आहे. यावेळी आजीव पाटील संघटक सचिव, माजी स्थायी समिती सभापती विलास चोरघे, ज्येष्ठ नेते प्रशांत राऊत, माजी स्थायी समिती सभापती, माजी नगरसेविका मिनल पाटील, चिरायू चौधरी, संगीता भेरे, हेमांगी पाटील, रजनी पाटील आदींची उपस्थिती होती.
वसई विरारमध्ये जो एम एस सी बीचा उद्रेक आहे, लाईटचा उद्रेक आहे, अनेक वेळा सांगून देखील त्याच्यामध्ये फरक पडत नाही आणि हे दरवेळी निवडणुका आल्या का हे यांचे उपद्व्याप चालू होतात असा आमचा ठाम आरोप होता आणि आम्ही त्याप्रमाणे अधिकाऱ्यांना बोलून देखील दाखवलेलं आहे का तुम्हाला जे काही लागेल सहकार्य आम्ही करायला तयार आहेत, परंतु सगळं चांगलं आहे चांगलं आहे असं अधिकारी सांगतात आणि मात्र वारंवार लाईट जातो. आज लोक ना जनता नाहक त्रासलेली आहे. अशावेळी केवळ आम्ही त्यांना भेटण्यासाठी आलो, मोठ्या प्रमाणामध्ये नागरिक येणार होते, परंतु एक प्रेशर टॅक्टिक यूज केली गेली आणि पोलिसांकडनं नोटीस वगैरे दिला गेल्या का आम्ही तुमच्यावर कारवाई करू. तरी देखील आम्ही सर्व इकडे आलेले आहेत, अधिकाऱ्यांची आमची बैठक झालेली आहे, त्याच्यामध्ये त्यांनी आश्वासन दिलेलं आहे का पंधरा दिवसामध्ये जे काही बदल आहेत ते आम्ही करतो. त्यांनी जर ते बदल केले नाहीत तर त्याही मोठं उग्र आंदोलन या इकडे केलं जाईल आणि त्याची संपूर्ण जबाबदारी एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांची राहील. माननीय आमदार यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांची नुक लवकरच एक बैठक होणार आहे आणि त्यात देखील हे जे वसई तालुक्यातील वारंवार लाईट जाण्याचे जे प्रकार जाणून बुजून केले जातात त्यावर कुठेतरी आळा बसण्यासाठी मार्ग काढला जाणार आहे.
सर, अ, कोणते कोणत्या समस्या घेऊन तुम्ही आज त्यांना भेटलात? काय प्रामुख्याने समस्या आहेत?
समस्या अशा होत्या की वारंवार लाईट जातो, व लाईट जातो तो सांगितला जात नाही कधी येणार, किती वाजता येणार तो, आणि रात्री अपरात्री लाईट जातो, वारंवार जातो आणि त्यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. मुला मुलांच्या शाळा चालू झालेल्या आहेत, त्यांचे अभ्यास आहेत, काही लोकांच्या घरी बसून त्यांची सर्व्हिस चालू आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या नेटवर्क जाते, बॅ बँकिंगमधल्या सेवा आहेत त्यांच्या किंवा विविध ऑनलाईन जे घरी बसून करतात त्यांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये समस्या झालेल्या आहेत. आणि आमच्या इकडे विरारला पूर्वेला चाळ एरिया आहे आणि त्याच्यामध्ये प्रचंड उकाडा सहन करायला लागतो आणि अशा वेळी वारंवार लाईट जाते आणि त्याचं कुठचंही उत्तर दिलं जातं नाही आणि हे जाणून बुजून केलं जातं. अधिकारी म्हणतात का आम्ही अपडेट लाईन केलेली आहेत, मग लाईन अपडेट केलेली असताना लाईट का जातो? त्याचा देखील कारण शोधून घेतलं पाहिजे, हे त्यांना आम्ही शोधायला सांगितलेलं आहे. पंधरा दिवसामध्ये जर त्याच्यात काही कारवाई नाही झाली तर आम्हाला उग्र आंदोलन करायला लागेल. त्याची संपूर्ण जबाबदारी त्यांची असेल.
N T V news Marathi, Palghar.